बहुतेक पुरुषांना असं वाटतं स्त्रीला जास्त प्रेम हवं असतं किंवा जास्त वेळ किंवा जास्त पैसा. खरं सांगायचं तर स्त्री अनेक वेळा नात्यातून दूर जाते तेव्हा पुरुषाकडे सगळं असूनही काहीतरी कमी असतं. ती ओरडत नाही, भांडत नाही, ती फक्त शांत होते. आणि एकदा स्त्री शांत झाली की समजून घ्यायचं ती मनातून आधीच दूर गेली असते. आज आपण बोलणार आहोत स्त्रीला पुरुषाकडून कोणत्या अपेक्षा असतात ज्या ती कधीच थेट शब्दात सांगत नाही, पण प्रत्येक स्त्री मनात ठेवते. एक, भावनिक सुरक्षितता. स्त्रीला पुरुषाकडून सगळ्यात आधी भावनिक सुरक्षितता हवी असते. तिला असा पुरुष हवा असतो ज्याच्या जवळ ती घाबरल्याशिवाय बोलू शकते. आपण काही चुकीचं बोललो तर तो रागवेल का किंवा आपल्याला सोडून देईल का अशी भीती तिला नको असते. तिच्या भावना हलक्यात घेतल्या जात नाहीत हे तिला जाणवलं पाहिजे, कारण जिथे मन सुरक्षित वाटतं तिथेच स्त्री मन उघडते. दोन, ऐकून घेणं. स्त्री जेव्हा बोलते तेव्हा तिला सल्ला नको असतो, तिला उपाय नको असतो, तिला फक्त शांतपणे ऐकून घ्यायचं असतं. तो मध्येच बोलत नाही ना, तो माझ्या भावनांना चुकीचं म्हणत नाही ना, हे ती पाहत असते. कधीकधी एकही शब्द न बोलता फक्त ऐकून घेणं हे तिच्यासाठी मोठं प्रेम असतं. तीन, खात्री आणि स्थिरपणा. स्त्रीला रोज प्रेम सिद्ध करून दाखवायला नको, पण मनात शंका नको असते. आज तो आहे, उद्या पण तो असेल का, हा प्रश्न तिच्या मनात नसावा असं तिला वाटतं. तो अचानक बदलणार नाही, नात्याबाबत गंभीर आहे ही खात्री मिळाली की स्त्री मनाने शांत होते आणि नातं आपोआप घट्ट होतं. चार, आदर. स्त्रीसाठी प्रेमापेक्षा आदर जास्त महत्त्वाचा असतो. प्रेम कमी झालं तरी चालतं, पण अपमान सहन होत नाही. तिच्या मताला किंमत आहे का, ती बोलते ते ऐकलं जातं का, हे ती सतत पाहत असते. आदर गेला की स्त्री हसत राहते, पण आतून पूर्णपणे तुटते. पाच, भावनांवर नियंत्रण. स्त्रीला आक्रमक पुरुष नको असतो. तिला असा पुरुष हवा असतो जो राग आला तरी स्वतःला सावरतो. वाद झाला तरी तो शब्द जपून बोलतो का हे ती पाहते, कारण ज्याच्यावर स्वतःचा ताबा नाही तो दुसऱ्याला सुरक्षित कसा ठेवणार हा विचार तिच्या मनात येतो. सहा, प्राधान्य. स्त्रीला सतत वेळ नको असतो, पण गरज असताना तोच हवा असतो. अडचण आली तेव्हा तो तिथे आहे का हे तिच्यासाठी फार महत्त्वाचं असतं. सगळ्यात आधी मला विचारतो का, मी त्याच्या आयुष्यात कुठे आहे हे तिला जाणून घ्यायचं असतं. जिथे प्राधान्य मिळत नाही तिथे भावना हळूहळू संपतात.
सात. स्पष्टता आणि निर्णय क्षमता. स्त्रीला गोंधळलेला पुरुष आवडत नाही. त्याला स्वतःला काय हवं हे तरी त्याला कळायला हवं अशी तिची अपेक्षा असते. नात्याबद्दल स्पष्टता नसली तरी तिच्या मनात असुरक्षितता वाढते. हा पुरुष आयुष्यात निर्णय घेऊ शकतो का, हा प्रश्न ती मनात ठेवते, कारण भविष्याची जबाबदारी ती अशाच पुरुषावर सोपवते. आठ. खरं असणं. स्त्री खोटं पटकन ओळखते, पण लगेच बोलत नाही. ती शांतपणे नोंद ठेवते. तो जे बोलतो तेच तो करतो का हे ती पाहते. शब्द आणि वागणं जुळत नसेल तर विश्वास तुटतो आणि एकदा विश्वास गेला की प्रेम टिकत नाही. भावनिक सत्य. स्त्री नातं सोडते तेव्हा तिला पुरुष कमी पडतो म्हणून नाही, तर ती अपेक्षा करत करत थकते म्हणून. तिने सांगितलं नाही, पण मनातून खूप काही सहन केलेलं असतं. आणि जेव्हा ती शांत होते तेव्हा समजून घ्यायचं ती आधीच मनातून दूर गेलेली असते. जर तुम्हाला असं वाटत असेल की ह्या गोष्टी कोणीतरी आधीच समजावून सांगायला हव्या होत्या, तर हा व्हिडिओ इथेच थांबवून देऊ नका. मनाच्या गुपिते चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण इथे शब्द नसतात, इथे भावना असतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.